नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पेरूवरती साधारणपणे पंचवीस दिवसा अगोदर ती कलम केला होता आणि आपण तो कलम पाहणार आहोत आत्ता खोरून की कशा पद्धतीने सक्सेस झाला आहे की नाही. झाला असेल तर चांगली बात आहे, नसेल झाला तर आपली त्यावरती काय चूक झाली याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, प्रामुख्याने पेरूवरती हा कलम देखील केला जातो, याला गुट्टी कलम म्हटतात आणि वेगवेगळ्या झाडांवरती देखील केला जातो. गुट्टी कलम करण्याचा फायदा काय आहे, हा कलम का करावा? तर आता आपण बघू शकता की ह्या जागेवरती आपण कलम केला आहे आणि इथून वरती एवढं फांदी, जर कलम सक्सेस झाला तर ह्या जागेवरती कट करून आपल्याला इथून वरती झाड तयार होऊन आपल्याला लगेच फळ लागायला ही सुरुवात होते. बारक्या झाडावरती आपण फळ हे धरू शकतो, त्यामुळे हा कलम केला जातो. तर हा कलम कशा पद्धतीने करायचा याविषयी जर माहिती पाहिजे असेल तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केला आहे, तो व्हिडिओ पाहून आपण घरच्या घरी गुट्टी कलम हा करून आपलं रोप हे तयार करू शकतो. साधारणपणे जर विचार केला आपण तर आता बरेच दिवस लागतात हा कलम फुटण्यासाठी, कारण की मुळ्या वरच्या वरच्याला फुटायला सुरुवात होत असते. परंतु आपण दाखवणार आहोत की आपला कलम सक्सेस झाला आहे की नाही. ते नसेल झाला तर त्याची चुका काय झालेल्या आहेत आणि कोणत्या चुका केल्या नाहीत पाहिजे याविषयी तुम्हाला सांगणार आहे. आता आपल्याला आणखी कुठं जास्त प्रमाणामध्ये मुळ्या फुटलेल्या दिसत नाहीत, परंतु आपण बघू शकता की आणखी मुळ्या फुटायला सुरुवात झालेली नाही. तर आपल्याकडून चूक काय झाली, तर चूक अशा पद्धतीने झाली तर आपण बघू शकता की ज्या जागेवरती आपण माती बांधलेली ती जागे अशा वरच्या साईडला पाहिजे होती, परंतु आपण खालच्या साईडला बांधलेली. मुळ्या ह्या जागेवरतून फुटत असतात ह्या जागेवरतून. तर आपण इथपर्यंत साधारणपणे आपण माती बांधली पाहिजे, म्हणजे जे मिश्रण आहे ते बांधलं पाहिजे. आता आपण याला डबल बांधणी करणार आहोत.
अशा पद्धतीने वरच्या साईडला आता घेतलेले आहे आपण. आता खोललं तरी टेन्शन जास्त प्रमाणामध्ये म्हणजे काही फरक पडत नाही. तर अशा पद्धतीने आपण कलम आणखी आपल्याला फुटलेलं नाही, फुटल्यानंतर आपल्याला अपडेट्स हे देण्यात येईल. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.